अमरावती जिल्ह्यात सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा काँग्रेस खासदार बळवंत वानखळे यांची मागणी अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टी व सततच्या पावसानं सोयाबीन कपाशीला मोठा छटका बसला आहे त्यामुळे अमरावती जिल्ह्यात सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि निवडणुकीत दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करून कर्जमाफी करावी अशी प्रतिक्रिया अमरावती काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखडे यांनी दिली अमरावती जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे त्यामुळे पावसाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे सोयाबीन पूर्णपणे मातीत मिसळलं आहे परंतु या सरकारला जे काही वाटायला पाहिजे ते किंचित वाटत नाही एकही मंत्री शेतीच्या बांधावर आला नाही अशी टीका खासदार बळवंत वानखडे यांनी केली शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे शेतकरी रडकुंडीला आला आहे शेतकरी मरत आहे त्याला तसंच मरू द्यायचं या विचारात सरकार आहे त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी यावेळी केली जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे आणि पेरणीपासून तर आज तायद हा सातत्यानं पाऊस सुरू आहे जे काही शेतकऱ्यांना वेळ मिळतो त्यावेळेत त्या पिकाची देखभाल मग खतेशील असतील खते असेल किंवा फवारणी असेल हे करून आज शेतकरी मोकळा झाला आहे परंतु पावसाची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे त्यामुळे जी काही पिकं आहेत सोयाबीन बीन पूर्णत मातीत मिळालेलं आहे कपाशी व अन्य पिकं ते सुद्धा सळण्याच्या मार्गावर आहेत परंतु या सरकारला जे काही शेतकऱ्यांच्या प्रति वाटायला पाहिजे ते किंचितही वाटत नाही यांचा एकही मंत्री आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर आला नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा रडकुंडीला आलाय मेटा कोटीस आलाय त्याचं जीवन उद्धस्त होत आहे त्याच्या आज खंबीरपणाने पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे मग त्यांना अनुदान असेल किंवा कर्जमाफी असेल कर्जमाफी तर सरकारनं स्वतःच्या जाहीरनाम्यात जाहीर केली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून परंतु या कुठल्याच बाबीची सरकारला जा गाली नाही जाण नाही शेतकरी मरत आहेत तो तसाच मरू द्यायचा या विचारात आज सरकार आहे म्हणून ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे त्यासाठी ओला दुष्काळ हा जाहीर करणं गरजेचं आहे म्हणून मी या निमित्तानं शासनाला विनंती करेल की ओला दुष्काळ हा जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करून तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं